बघा आतमध्ये सासू आणि सुना भांडतात, तुम्हाला दाखवतो आता भांडण बघा तुम्ही फक्त. बुबू हे भांडण दाखव ये.
ही दोघी होती ना त्या बाईच्या भरोश्यावर मी रवा नाही भाजून घेतलो. मी सकाळी उठून रवा भाजला आधी. मग काय माझ्या टाइमवर सगळ्यांना उठायचं असता.
हो ना, एवढी मला छलते आहे.
काय भांडता तुम्ही?
आंघोळीचा त्या आंघोळी आंघोळी करायला
अरे मेरे को टाइम लगा ना, मेरे को टाइम लगा ना. मम्मी बोलते इतना टाइम क्यों लगा स्नान करने, आधा एक घंटा चालीस मिनट गया रहेगा. मैंने बोला मेरे को टाइम मिला जिसलिए मैंने टाइल्स विल्स सब घसने को लिया. नाश्ता झाला ना आपला गेस्टचा, म्हणजे आता काय काम नाही.
ती रोज रोजच काय नाही काय घासत राहते
हा हा मग कोण घासायला हा इथं?
आणि माझ्या टायमावर आंघोळीला जाते.
अरे असेच भांडा मला व्ह्यूज द्याल तुम्ही. भांडा इकडे या, इकडे या.
मग लय लय ती मला नाही अशी लोकांना समजूते, ही मला लय छलते.
ए इकडे इकडे. हो अशी प्रेमाने चलते, प्रेमाने.
लोकांना काय वाटेल? हा तेच प्रेमानीच, पण लय मला छलते.
हा जास्तच कॅरिंग कर कॅरिंग आहे.
हा तिला तिला ति- तिने परवा मला दोन दिवस जेवायला नाही वाढलं.
असं काय नाही. बघा बघ मॅक्सी बा खाली पडली आहे बघ ती.
ए दोन दिवस
आता मला काय बोलायला माहितीये, वाऱ्याने पाडली.
इकडे इकडे दोन दिवस तू का वाढला नाही जेवायला?
आ दोन दिवस मला जेवायला नाही वाढलं.
मम्मी गए गए वीक का एक बार जो हुआ था इंसिडेंट वो अभी तक दोहरा रही है. हाँ बात वो है,
आ ते का वाढलं नाही माहिती आहे? का वाढलं नाही? तिला बरं नाही वाटत होतं म्हणून तिने वाढलं नाही.
हा हा
हा न मी म्हटला मी ताईला नाव सांगीन.
लेकिन मम्मी का पद्धत एक बात
हा
हा इथपर्यंत झाला होता.
हा
हा तू मला दोन दिवस जेवायला नाही वाढलं, मी ताईला नाव सांगीन.
हा मम्मी ए हा ऑन कॅमेरा मम्मीनी चहा आणि चपाती त्या दिवशी दुपारी खाल्ले, सकाळी साडे अकरा बारा असं काहीतरी खाल्लेलं आणि मग जेवली नाही. आणि मग मला संध्याकाळी काय बोलते, तुम्हाला जेवायला वाढ वाढत नाही दुसऱ्या दिवशी स्वतः.
स्वतः स्वतः चाय चपाती खाऊन मग हा
हा म्हणून मला बोलले नाही मला जेवण नको. मग आता बोलणार.
ही अशी अशी करते.
हा बघितला, हे असं आहे.
अशा सासू सुनाच्या भांडणासाठी लाईक करा.
हा.
हे भांडा बघा आणि इकडच्या भांडी बघा, हे भांडी कंपनी बघा आमची. हे काय? हा मला या वहिनीच्या हातचे बटाटे भरपूर आवडतात. हे बघा भाऊबीज आहेत, दोन्ही बहिणी कामाला आल्यात बघा. बघा गाडीमध्ये मी काही गिफ्ट्स आणलेत, ते मम्मीला आणि काजलला दाखवायचे. पण आमच्याकडे डॉग बघा, डॉग नंबर वन, ही आमची काळू आणि ही आमची बुब्बू. हा बुब्बू कुठे गेलेली तू? आणि हा एक नवीन आहे बघा, हा तिकडे रेंटवाल्या रूमचा आहे ना, तो आमच्या इकडे इकडे यायला लागला. आणि हा छोटा पिल्लू बाळू, हे बाळू बाळू, हे बाळू बाळू, ते बघा, हे हे दोघं खेळत राहतात है ना. हा छोटा बालू बघा. या दिवाळीच्या शुभ अवसरवरती, शुभ मुहूर्तावरती आपण आपल्या फॅमिलीला काय ना काय असं गिफ्ट दिलं पाहिजे की नाही?
गाद्या आणले असती.
गाद्या तर ठेवल्या ना आतमध्ये आपण,
अजून आणले असते.
परत कमी पडले होते ना,
परत गाद्या आणू का?
परत कमी पडले होते ना.
नाही, आपण काहीतरी स्पेशल गिफ्ट पाहिजे की नाही दिवाळीसाठी?
हा
हे दिवाळीचं गिफ्ट दाखवून मी आजचा ब्लॉग इथे एंड करतोय.
हो.
ब्लॉग एंड व्हायच्या अगोदर आणि गिफ्ट बघण्याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
ही आमची सायकल बघा, फोटो काढायची मस्त.
येस, कसे फोटो काढायची? एक पाटी.
पाठी एक पुढे.
एक पुढे हिला पण घ्या.
येस
बुबू.
बघू.
ती पहिलीच येते धावत पुढे. यो बघ,
अरे तो बघ
येस, चला या.
यो बघ, यो बघ, यो बघा, नवीन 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 आलाय.
नवीन मेंबर.
मला तो चिकूच वाटतो,
टिकू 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 चिक्कू टिकू चिक्कू टिकू चिक्कू टिकू चिक्कू
तोंड कसा करतो.
पण तो बालू आमचा गायब झालाय ना, त्याच्या जागेवर ह्याला आणलाय.
टिकू
बुब्बू आली बघ, बुब्बू बघ.
चिक्कू टिकू चिक्कू टिकू.
बुबू बा, बुबू बघ, बुबूला राग येतो दुसऱ्याला घेतला की.
बुब्बूला राग येत असेल.
चट्टो बाई.
तिबे तिबे चट्ट बघ, काळू बघ, काळू बघ, कशी आमची काळू पण आहे.
हा
यो
ई, अरे रे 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 रे.
हा आता बुब्बू
आता ये.
कशी आमची बुबू.
बुब्बू
अगे बाय, अगे बाय, अगे बाय, अगे बाय, अगे बाय.
बुबूला बुबू नाही, बुबू नाही होणार.
हा घे घे घे, घेताय घेताय.
ऊ, अरे बाबा, बुबू जाड झाली आहे.
बुबू.
आज काय चाललंय काय?
हा नको,
आणि
हा नको, हा आपल्यातला नाही.
थांब आता मला हात धुवायला लागेल, थांब. म्हणून आम्ही इकडे बेसिन पण बनवून घेतलेली आहे एकदम पटापट हात धुवायला.
तो बघ, तो आला तुझ्याकडे, मला नाही घेतला उचलून.
आता तुम्हाला सांगतो, मला पहिला ना पहिला एक एक पॅकेट लागायचा, एक पॅकेट आहे कसला हँडवॉशचा नाही, बिस्किटाचा एवढा एक पॅकेट लागायचा.
हँडवॉश. मग
आता दोन आणायला लागतात.
पप्या, ए पप्या,
मेंबर वाढलेत ना.
आपले बंगले वाढले तर मा कुत्रे वाढायला नको आपल्याकडे, दोनशे चार नको व्हायला.
रक्षक.
ए पप्पू, इकडे इकडे ये.
काय
ते तू झाडावर स्प्रे मारायचा आणला होता ना, ते आहे का आपल्याकडे?
हो आहे आहे,
मग ह्याला बघ कीड लागली जास्वंदीच्या नवीन झाडाला.
मारूया, आज मारूया.
कुठे काय हो?
हा हे बघ, आता एक पडली खाली, पानं बघ
अय्या हो, कुरतडली.
कुरतडलीच नाही, आतमध्ये राहिली, ह्याच्यातली पडली खाली. हिरवी कुठे? ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ चालते आहे.
बापरे होय, ही बघा ग्रीन कलरची.
हा ही बघ, हा ती पडली. ही बघ, ह्याच्यात पण असेल, ह्या ह्या पानात पण, ही बघ.
हा हा
हा ह्याच्यात पण असेल.
चला या तुम्ही.
ही बघ, ही बघ, ह्याच्यात पण पप्या आहे.
होय.
कीड लागली झाडाला.
कुठे
कशी काय ती?
हा ती बघ, ती बघ पळते आहे बघ.
ते केमिकल मारून काहीतरी करायला पाहिजे ना.
मारूया, चल आज आहे हाय औषध मारूया आपण, मारूया या.
हाय औषध, आहे औषध. हा हा.
म्हणजे
आणि हे काय झाड पडलंय ते हे असा.
कुठे? नाही, ते ते असं लावलंय ते ना वर धक्क्यावर चढतं.
हा चला.
चला सासू सुनानी आपापला गिफ्ट बघा. म्हणजे मी इथे ब्लॉग एंड करतोय.
हम्म.
ओके, तर एकीने या दरवाजाकडे, एकीने त्या दरवाजाकडे. पहिला मी लॉक करतो, नाही तर लगेच उघडाल.
हा
हां, त्या साईडने उचला ना, त्या साईडने उघडा ना.
ब्लँकेट. ये.
हां, हिला पण मी गिफ्ट आणलं आहे.
काय होती?
चला रेडी?
हा,
रेडी.
येस, आपापला गिफ्ट बाहेर काढा.
आपला ब्लँकेट आणला गिफ्ट
निघत नाही की काय? चला काय आहे बघूया, एकदम उत्सुकता आहे आम्हाला.
हे बघ आम्हाला गिफ्ट काय आणलंय.
आम्हाला गिफ्ट बघा.
काजलला रंगीत ब्लँकेट आणलेत बघ. तुझ्याकडे किती आहे? सहा आहेत. हे पहिले वॉश करायचे आहेत आपल्याला. आणि मम्मीकडे सहा आहेत.
हे बघा, हे आम्हाला दिवाळीचं गिफ्ट.
हे आहे. येस, आणि कोणाचेच हात कॅमेरा समोर खाली नको म्हणून काव्यासाठी पण आणलेलं आहे. काव्य आहे की तू?
काव्या उचल काव्या.
Bedsheets, pillow cover, blanket.
हे दिवाळीचं आपल्याला गिफ्ट भाऊबीज येतं.
येस,
मस्त.
ठेवू का?
झालं.
Thank you for the gift.
Okay, चला सर्वांनी व्हिडिओला काय काय करा.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, घंटी वाजवा.
एवढी खुशी, एवढी खुशी आम्ही जी एवढी खुशी बघा बायकोला आणि आईला दिली आहे,
काही हा
छान.
ही खुशीमधून त्यांना
मग हे काय
आता हे घेऊन आम्ही
खु
कमी आहे का?
झोपूनच जाणार.
खुशी सावरत नाही आहे.
आता हे ब्लँकेट घेऊन आता मी झोपणार.
येस, झोपा तुम्ही.
चला.
असेच आमच्याकडे येत राहा आणि असेच आम्ही ब्लँकेट आणि असेच आम्ही ब्लँकेट बेड आणि सर्व वाढवत राहू.
आणि कमेंट करा आणि असेच आमच्याकडे येत राहा. आम्ही सगळं नवीन नवीन आणतो.
Yes, okay. Room number two, room number three, हा दोन, हा तीन.
इकडे उषा वगैरे आहे सगळ्यांना.
ह्या काय उश्या होत्या?
इकडे आहे.
ही माणसं जेवायला नाही, ही माणसं जेवायला नाही.
दिया वहिनी, तुम्ही या रूममध्ये ब्लँकेट लावा तोपर्यंत. ओके, बघा ह्या रूमचं झाडू आणि लादी झाली. ह्या रूममध्ये आज तीन माणसं आहेत, एक दोन तीन. ओके, तसे तीन पाण्याचे बॉटल ठेवलेले आहेत आणि बाथरूम बिथरूम सर्व साफ केलेलं आहे. ओके, आपलं गोल्डन सिल्वर पण बुक आहे. गोल्डन सिल्वरमध्ये आपल्या टोटल नऊ माणसं आहे. ट्विन वन ट्विन टूमध्ये टोटल आठ माणसं आहे आणि ह्याच्यात तीन आणि बाजूमध्ये पण तीन आहेत. हे तीन लावलेले आहेत बघा. ब्लँकेट ह्याच्यात आम्ही टॉवेल साबण शॅम्पू देत नाही. इथे उशी आणि ब्लँकेट दिलेलं आहे बघा. हे आपण थाउजंडला तीन पर्सनला देतो.
काय आहे
हा कचरा काढून घ्या. तसं हे पण तीन रूम बुकड आहेत आमचे. बघा हे सर्व आपल्या एक्स्ट्रा गादी. आज टोटल आपल्याकडे ट्वेंटी थ्री माणसं आहेत टोटल सहा रूममध्ये.
त्या रूमच्या.
जास्तीच्या या पिशवीत
मग खाली बेडला काय टाकलेलं होत्या, हे काढून आणल्या. मी पिशवी करून ह्याला होती. मग इकडे आहे बरोबर, आता इकडे कोणाला नको.
ते ते कुठे ते माझा कवर नको आणायला का नाही इथं खाली गादी घालणार.
हा हो,
हो खाली खाली.
मग हा बेड नाही करणार.
चला तुम्हाला मी अजून एक माहिती देतो या रूमबद्दल नाही. तुम्हाला आता काय होतं आहे की शॉपिंग मी करतोय ना, ते शॉपिंग पण तुम्हाला दाखवायला आम्हाला वेळ मिळत नाही आहे, कारण तुम्हाला गडबड समजत असेल. एवढे माणसं आज तेवीस माणसं आहेत, उद्या ट्वेंटी नाईन आणि सहा थर्टी फाईव्ह माणसं आहेत उद्या पूर्ण रूम्समध्ये. कसे ॲडजस्ट करायचं ते बघा. ब्लँकेट्स एक्स्ट्रा आणलेले ते दाखवतो, पण हे जे बे हे जे बेडशीट्स आहेत, बेडशीट ही वाली बेडशीट, ही वाली बेडशीट आणि ही वालीसुद्धा बेडशीट, हे मी कालच परवा आणलेले आहेत. काल परवामध्ये हे न्यू आहेत, अजून वॉश करून पहिल्यांदाच यूजमध्ये हे आलेले आहेत सर्व. आणि अजून एक दाखवतो, ह्या रूममध्ये सर्व सोयी होत्या, पण परवा जे गेस्ट राहून गेले ते काय बोललेत की इथे कपडे अडकवायला काय नाही. तर हे बघा, एक कपडे अडकवायला ह्या रूममध्ये आणि बाथरूममध्ये एक, म्हणजे प्रत्येकी असे मी चार आणले, चार. हे आता लावून घ्यायचे. आता मी वेल्डरला बोलवलं आहे, तर ते हे एक आपण इथे लावून घेऊया असं, आणि दुसरं एक आहे ते आपल्याला बघा इथे ठेवलं आहे मी. हे दुसरं एक आहे ते आपल्याला या बाथरूममध्ये इथे लावून घ्यायला पाहिजे. म्हणजे कसं क कपडे अडकवायला काहीतरी पाहिजे. हा डॉग कुठून येतो बघा, हा डॉग तिकडून येतो. ये, हा तिकडचा आहे, त्या रेंटेड फ्लॅटच्या इकडचा आहे ना, मग तो पण आता आमच्यासोबत इथे यायला लागला बघा. चला असे बघा आपण इथे हे लावून घेतलेले आहेत बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ आहेत. म्हणजे तुम्ही इथे आपले कपडे अडकवू शकता. सोबतच इथे लावलेले आहेत बघा. पापलेट, बांगडा आणि इथे सुरमई. ओके, तर बघा होमस्टेमध्ये आज जेवणाची थाल्या आहेत दहा, त्यातले तुम्हाला ऑर्डर दाखवतो. आज आहे तीन पापलेट थाली, त्यामध्ये ती बांगडा कॉम्प्लिमेंटरी पाहिजे, सहा सुरमई थाली ज्यामध्ये बोंबील कॉम्प्लिमेंटरी पाहिजे, आणि एक व्हेज थाली. तीन सहा नऊ एक दहा, दहा थाली आहे आपल्या गोल्डन आणि सिल्वर रूम बुकिंग आहे, ते पण तीन दिवसासाठी आपला रूम बुक आहे, आज उद्या आणि परवा. तर सर्व फिश बघा कसे होतात इकडे फ्राय, आणि तिकडे आपले भाकऱ्या होतात आहेत. भाकऱ्या किती कमीत कमी अठरा हो-, होतील ना? येस, करा लागेल.
नाही
एक दोन तीन चार जण. बघा किचनमध्ये सर्व फिश प्रिपरेशन होते. वाढण्यासाठी आम्ही आता हे आमचं हॉल आहे ना, तो आम्ही एक सर्विंगसाठीच, मी फ्युचरमध्ये पण ह्यांना सांगितलं होतं की हा जो हॉल आहे ना मी ॲक्च्युली डेकोरेट करणार होतो मस्त सोफा सेट सर्व ठेवून, पण इथे तसं काही होऊ शकत नाही. इथे सर्व जेवण वाढण्यासाठीच हा हॉल वाढ वापरला जाणार आहे. ताटं द्या मला ताटं. तिथे पाच करा बरोबर, हे पाच झालेत ना,
हम्म.
असं ठेवून हे फक्त पाणी हे करा बस.
धुवून टाका बापले.
बघा असं मला दिसलं तर मी ते परत ताटं पाण्यातून काढायला लावतो. जरासं असं मला डाऊट वाटलं कोणत्या ताटामध्ये अजून वाढल्या गेलेलं नाही. बघा प्रत्येकाला इकडे आपापलं काम डिवाइड केलं आहे. तू बरोबर आहे.
होय.
काकडी, टोमॅटो, कांदा हे प्रत्येकी दहा थाली आहेत.
हम्म. होय.
हे नऊ त्यांचे फिश थाली आहे, एक व्हेज हवी आहे त्यांना, कारण व्हेज दुस आपण पण आहे ना तसं.
हा, एक व्हेज आहे. हो.
लावला आधी, नंतर मग पहिल्या होता.
येस. बाकी सोलकढी, हा सोलकढी आणि तिथे फिश झाले. फिश कोणते कोणते झालेत पहिले?
बांगडे आणि पापलेट.
पापलेट झाले, बांगडे पापलेट.
झाडं नाही, झाडं
हे कोलंबी आहे ना सर्व, सगळी कोलंबी आणि इकडे सुरमई. बाकी इकडे बघा सर्व प्लेट्स बघा लावून ठेवलेले आहेत आपले पाच आणि इथे चार. हे सर्व पापलेट आहे, त्यातले एक सुरमई, म्हणजे तीन पापलेट आहे यातले आणि बाकी सर्व सुरमई आहेत. हे सर्व सुरमईचे पीस बघा, जसं अवेलेबल होतं तसं आम्ही देतो. इथे पापलेटचा पीस बघा, त्यासोबत बांगडा. आता बघा आपले सर्व थाल्या इकडे रेडी झालेत. वहिनी एक एक घेऊन जाऊ, बाकी कॉमन आहे ते मी दाखवतो.
या तुम्ही.
एक एक सुरमई थाली जाऊ द्या, ही ही सुरमई थाली जाऊ दे, ही सुरमई थाली जाऊ दे.
राहू दे, पायऱ्या चढायच्या.
टोटल आपले बघा नऊ फिश थाली गेलेत.
ते कशी घेतात बघा तसा.
आता हे तीन थाले वरती गेलेत. आता आपण दाखवूया ते आता थालीमध्ये काय आहे.
होय.
तर त्यांना सुरमईबरोबर बोंबील हवे होते. ओके, सुरमईबरोबर बोंबील दिले बघा, सुरमई बोंबील, सुरमई बोंबील.
होय. हा.
ओके, आणि पापलेट बरोबर त्यांना बांगडे हवे होते.
होय.
पापलेट बांगडा, पापलेट बांगडा. मला वाटतं इकडेची एक पापलेट थाली गेलेली आहे.
गेली.
ओके, तर असं सर्व प्रिपरेशन आज झालेलं आहे आपलं.
हा, ताजं ताजं आणि गरम गरम.
येस. कालू, बुबू, बुबू, कालू, कालू हॅट, बुबू.
हा का फिरतोय? अरे अरे अरे, हा का कबड्डी कबड्डी खेळतोय इकडे. सर्वांना सेम मिळणार. आता हे चार झालेत ना, प्रत्येकी दहा दहाच बिस्किट येतात, नाही तर ह्यांना पंधरा पंधरा बिस्किट यायची, पंधरा वीस वीस. घे चालू तुझे सर्व खा. बुबू कुठे आमची? जर खा, देऊ नको कोणाला. सर्वात फास्ट नौजवान नवी पिढी, ही नौजवान नवी पिढी एकदम फास्ट आहे आमची. हा नवीन आहे, म्हणजे दोन मेल डॉग्स आहे आमच्याकडे आणि दोन फिमेल डॉग्स आहे. हे दोन मेल आहेत आणि हे दोन फिमेल डॉग्स आहेत. हे आमची बुब्बू, कालू, अननोन आणि तो अननोन. नाव ठेवायचं आहे ह्याच्यासाठी, नाव सांगा ह्याच्यासाठी काय नाव असेल.